मित्रांनो, मी सर्वात आधी सूचना केली होती, हे असं कार्यकर्ते वगैरे मनसेचे म्हणत होते की बुवा राजसाहेब मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री वगैरे वगैरे. मी तेव्हाच असं म्हटलं होतं की आज राज ठाकरे यांचं समांतर सरकार महाराष्ट्रामध्ये आणि त्या समांतर सरकारचे मुख्यमंत्री हे राज ठाकरे. त्यांनी ऍक्च्युली एकदा शॅडो कॅबिनेटची कल्पना पण मांडली होती की आमचा हा मंत्री तो मंत्री. पुढे ना त्या मंत्र्यांनी कधी आपलं मंत्रीपद सिरियस घेतलं ना राज ठाकरे यांनी ते सिरियसली घेतलं. राज ठाकरे यांचा हा प्रॉब्लेम आहे की ते सिन्सिअर असतात पण सिरियस नसतात बऱ्याच, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. त्यामुळे ते विसरूनच गेले की आपण शॅडो कॅबिनेट केले होते. त्याचे मुख्यमंत्री कोण आहे त्यांनी गुलदस्त्यात ठेवलं होतं, कारण तेच गृहीत धरलं होतं. पण माझं अशी एक भावना होती की खरोखरच जे सरकारमार्फत सुटत नाही त्या प्रश्नासाठी लोक पर्यायी, पॅरलल, समांतर असा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघतात. त्यामुळे ते मुख्यमंत्री होणारी मोठी एक्साइटिंग गोष्ट महाराष्ट्राची ठरू शकते. आणि राज ठाकरे यांना चला मुख्यमंत्री करूया, एकदा प्रयोग करून बघूया, एवढे सगळे प्रयोग झाले, आता राज ठाकरे यांवर प्रयोग करूया, करूया त्यांना मुख्यमंत्री करा. राजसाहेब 200-250 लोक उभे, आम्ही देतो तुम्हाला भरपूर मतदान आणि भरपूर लोक तुमचे निवडून येतील. ठीक आहे, कदाचित तुम्ही 145 नाही मिळवू शकणार, पण कदाचित 45 जरी मिळवले तरी जे सरकार येईल ते तुमच्यावर अवलंबून असेल. मग तुम्ही नितीश कुमार आणि हे ते जर मुख्यमंत्री होतात कमी, तर तुम्ही अट घालू शकता की माझा पाठिंबा पाहिला असेल तर मी मुख्यमंत्री. आता विरोधी पक्षांची जे कोणी तुमच्याबरोबर येतील, महायुती महाआघाडी, त्यांची मानसिकता काय वगैरे आपण आता नाही, पण hypothetically it's a good attractive proposal for the people, वोटरना attractive करणार आहे. सर, मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही खरोखरच कोणाची भीडभाड न ठेवता, खरं म्हणजे मी ना एक इन्सिडेंट तुम्हाला सांगत नाही आता, त्याचं कारण असं आहे की आपला व्हिडिओ आला ना तो डॉक्टर ने आपला प्राध्यापक नेन्यांचा सर्व्हे करणारा, की ज्याच्यामध्ये तीन मुद्दे होते. पहिला एक मुद्दा होता की महाआघाडीला 152 मिळतील आणि 123 जागा महायुतीला मिळतील. दुसरी गोष्ट अशी की अजितदादांचे फक्त 15च आमदार उरतील आणि बाकी सगळे 35 पळून जातील. आणि तिसरा मुद्दा तुमचा हा होता की एकूणच या सगळ्या याच्यामध्ये नेतृत्वासंदर्भामध्ये कन्फ्युजन आहे आणि कोऑर्डिनेशन नाही आहे या तीन पार्टींमध्ये, त्यामुळे अवघड होणार आहे. तर त्याच्यानंतर यांना मी कालच बोललो होतो की बावनकुळे त्यांची आता बहुतेक चर्चा चालू असणार आणि बावनकुळे हे हे म्हणत असणार, अरे हे सगळं सत्य आहे, तुम्ही कशाला सांगताय, तुम्ही भाजपचे आहात ना, मग भाजपच्याच विरुद्ध कसं बोलतात. तर काल त्यांना भरपूर नेत्यांनी फोन केले, पण तो निडर माणूस आहे, निर्भय माणूस आहे आणि बिनधास्त बोलणार आहे आणि आमने की सामने असं करणार आहे. त्यामुळे त्यांनी ज्यांना एका तर मोठ्या नेत्याच्या चमच्यानी असा त्यांचा ओपन मध्ये फोन ठेवून तो काय ते काय बोलतात ते त्याला ऐकू जाईल अशा रीतीने केलं आणि त्याला माहित नव्हतं दयानंद नेने कोण आहेत. त्यामुळे याने जेव्हा त्याच्यावर प्रतिहार घात सुरुवात केले तो तो बावचळला. मागून प्रश्न विचारणारा नेता त्याला जे प्रश्न विचारत होता त्याचे अशी खणखणीत सणसणीत दणदणीत उत्तर देत होते की त्याची फाटत होती आणि त्याची उसवत होती. तर त्यामुळे त्यांनी शेवटी त्याला माहित नव्हतं दयानंद नेने काय व्यक्ती आहे, व्यक्तिमत्व आहे, किती विचारवंत आहे, मोठा किती अभ्यास आहे, भारतीय जनता पक्षाशी कसा संबंध आहे त्याचा, कसं रक्ताचा डीएनए त्यांच्या भारतीय जनता पक्षाचा आहे, संघाचा आहे. त्याने चक्क तो लाऊडमध्ये असताना येडेनी आपल्या बॉसला विचारलं की हो ते माझ्यावरच चढतायत. तर मग तो ज्याची उसवली होती तो बॉस म्हणाला जाऊ दे, त्यांच्या नादी लागू नको, तो तसाच माणूस आहे. आणि त्यांनी फोन ठेवून दिला. एका पण आणखीन एका मोठ्या नेत्याने फोन केला, ते म्हणाले काय तुम्ही नाराज आहात का? ते म्हणाले नाराजीचा काय प्रश्न आहे, महाराष्ट्र नाराज आहे त्याचं चर्चा करा, त्याच्यावर विचार करा, माझ्या नाराजीने काय होत नाही एका मताने. असं पण त्याला काल दिवसभर त्यांचा दिवसभर काय म्हणतात बॅटिंग करण्यातच गेला आणि जेवढे चेंडू आले त्याने ते फटाफट मारले. तर आता मी त्यांना प्रश्न विचारतोय, त्याच्यावर त्यांचं जे काय असेल ते उत्तर येणार आहे. सर, मुख्यमंत्री राज ठाकरे हा मुद्दा निवडणुकीत किती चालेल आणि त्याच्यामुळे किती सीट मिळतील आणि मुख्यमंत्री पदाचं राज ठाकरे यांचं स्वप्न साकार होईल का नाही होणार, कॉम्बिनेशन मध्ये साकार होईल? चला, मोठा असा तुम्हाला टाकलाय.
थत्ते साहेब, स्वप्न बघणं चांगलं असतं, कारण की त्यांनी माणसाला एक मनामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि आपण एक मीम बरेच दिवस वर्षापूर्वी फिरायचं, धीरूभाई अंबानींच्या नावाने ते फिरायचं की धीरूभाई अंबानी म्हणायचे की dream is not that what you see when you sleep, dream is that which does not let you sleep.
हो, क्या बात. मी पण वाचलं होतं, खरंय.
तर हे जर का आपण राज ठाकरेंची जोडायला गेलो, दुर्दैवाने मला असं बोलावं असं वाटतंय की राज ठाकरे तो पहिला भाग बघतात, स्वप्न बघतात,
स्वप्न बघतात, पण जागे होऊन स्वप्न करता.
हा, पण नाही, पण ते स्वप्न साकार करण्यासाठी झोप वगैरे विसरून जे झोकून देऊन काम करायला लागतं ते राज ठाकरे करत नाहीत. त्यामुळे माझ्या मते राज ठाकरे मुख्यमंत्री बनण्याचा स्वप्न त्यांना जे बघतायत त्यांना शुभेच्छा, ते कधीतरी पूर्ण हो ही आपण प्रार्थना करू शकतो देवाकडे, पण सध्याच्या निवडणुकीमध्ये तरी ते सुतराम होणं शक्य नाही.
सर, कधी कधी काय होतं, आता उदाहरणार्थ केजरीवाल आहे. केजरीवालनी फार मोठी मेहनत केली होती आधी वगैरे असं मी मानतच नाही. त्यांनी त्या आधी एकदा काँग्रेस बरोबर पण बनवलं होतं सरकार, त्याचं झालं नव्हतं.
हो, बरोबर.
पण एक दिवस आला की तो इकडे पंजाबमध्ये तर यशस्वी झाला, इकडे मुख्यमंत्री पण झाला, हे झाला. तर मला असं वाटतं की हळूहळू एखादी लिजंड, एक दंतकथा तयार होते. राज ठाकरे हा एक दंतकथा आहे. मग या दंतकथेवर सत्यकथा समजून प्रेम करणारे लोक त्यांना मत का नाही देणार?
मला वाटतं केजरीवाल जे होते आणि दिल्लीमध्ये एक तर ते अण्णा हजारेंचं 2012 साली झालेलं आंदोलन, त्याच्यामध्ये
आंदोलन, त्यांना लीड होता,
हा ऍक्टिव्ह सहभाग केजरीवाल आणि मनीष सिसोदिया यांचा होता. त्याच्यानंतर जो निर्भयाचा कायदा झाला, केंद्र सरकार त्यावेळेचं जे डळमळीत सरकार होतं त्यांनी अक्षरशः त्यांच्या पुढे लोटांगण घातलं होतं अण्णा हजारेंसमोर, तर त्याचा सगळ्याचा डिफॉल्ट जो फायदा व्हायला पाहिजे तो केजरीवाल यांना झाला.
लोटांगण.
आणि एक होतं त्यावेळेला अरविंद केजरीवाल यांच्या इंटिग्रिटीबद्दल आणि सिन्सिअरिटीबद्दल लोकांमध्ये पूर्ण विश्वास होता. लोकांना एक खरंच कोणतरी नवा मनुष्य, आपल्यातला एक नवा मनुष्य, होतकरू चांगला मनुष्य, कारण की तो एक IAS officer होता, चारित्र्यवान वगैरे, तर त्यामुळे लोक त्याच्या बाजूने गेले.
चारित्र्यवान वगैरे वगैरे.
राज ठाकरेंकडे ही संधी 2009 साली होती असं माझं मत आहे. 2009 साली ज्या पद्धतीने मनसेच्या मागे लोक उभे राहिले आणि त्यावेळेला राज ठाकरेंच्या 13 आमदार आले,
13 आले होते ना आमदार, नगरसेवक सगळीकडे आले.
नाशिकमध्ये महापौर बसला त्यांचा. त्यावेळेला दुर्दैवाने राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे राज्यामध्ये खूप जोरात होते, त्यामुळे केजरीवाल एवढा इम्पॅक्ट घडला नाही राज ठाकरेंचा.
झाला नाही.
पण केजरीवालांनी काँग्रेसला बरोबर घेऊन एक 28-30 दिवसाचं सरकार बनवलं.
हो हो,
ते सरकार जेव्हा गडगडलं तर त्यानंतर ते डायरेक्ट जनतेमध्ये गेले, त्यांनी 6 महिने जनतेमध्ये राहून प्रचार केला आणि त्यानंतर जे केजरीवाल मुख्यमंत्रीपदी आरूढ झाले तर दिल्लीमध्ये त्यांची लोकप्रियता अजूनही भारतीय जनता पार्टी सगळे प्रयत्न, सगळ्या प्रकारचे प्रयत्न, सगळ्या प्रकारांनी सगळं करून सुद्धा त्याला विशेष काही फरक पडलेला नाही.
जेल टाकून सुद्धा. सर, असं तुम्ही म्हणाल तर मग केजरीवाल यांचे 7 कसे गेले दिल्लीत? 7 खासदार आले ना भाजपचे, मग दंतकथा मोडली का?
नाही, याच्यामध्ये एक आहे, दिल्लीतल्या नाही, दंतकथा मोडलेली नाही. दिल्लीतली जनता जी आहे अतिशय सुज्ञ जनता आहे, त्यांचं एक गोष्ट क्लिअर आहे की लोकसभेसाठी म्हणजे देशासाठी जर का लोक जायला असतील आपल्या इथनं कोणी प्रतिनिधी तर ते भारतीय जनता पार्टीचे जातील, पण दिल्ली चालवण्यासाठी
किंवा मग जी पक्ष सत्तेत येऊ शकतो त्यालाच द्यायचं, कारण काँग्रेसला पण दिल्लीला 6 जागा मिळालेल्या आहेत.
मागे मिळालेले आहेत, बरोबर आहे.
हो
हा, पण दिल्ली चालवायची असेल तर त्यांच्यामध्ये सध्या तरी त्यांच्या पुढे अरविंद केजरीवालांसमोर पर्याय नाही. हे एक. आता आपण येऊ राज ठाकरेंच्या मूळ विषयावरती.
हो हो हो
आता राज ठाकरेंकडे 2009 साली आपण म्हणतो त्यांना त्या काळात त्यांच्या कुवतीच्या ह्याच्यामध्ये भरभरून यश मिळालेलं होतं. अनफॉर्च्युनेटली त्यांनी त्या यशावरती, म्हणजे त्यांना आपण म्हणू त्यांचं एक पाया जो त्यांचा रचला गेला होता त्या पायावर त्यांनी इमारत बांधण्यासाठी प्रयत्नच केले नाहीत कधी. आणि
तो पाया ढासळू पण दिला, कारण सगळे सोडून गेले.
नाही, कारण की तो पाया तसाच सोडून दिला तुम्ही आणि मी एक पार्ट टाइम पॉलिटिशियन आहे अशा पद्धतीने जर का तुम्ही वागायला लागलात सतत तर
तर तुम्ही एक फार मोठी कन्सेप्ट आज दिली आहे, म्हणजे मला नाही महाराष्ट्राला देताय तुम्ही. मी ही कधीही ऐकली नव्हती, पार्ट टाइम पॉलिटिशियन.
हो,
जरा एक्सप्लेन करा ना.
म्हणजे एक तर तुम्ही मनसे हा पक्ष त्यांनी जो स्थापन केला त्याच्यामध्ये तुम्ही मनसेतले त्यांचे जे द्वितीय फळी, पहिल्या फळीमध्ये राज ठाकरे आहेत आणि त्यांचे पुत्र आहेत. आता दुसऱ्या फळीमध्ये तुम्ही जेव्हा येता आणि सो कॉल्ड त्यांचे नेते उपनेते जे काय म्हणतात त्यांना ते,
नाही नाही, तसे सर सेकंड फळी राजकडे आहे. नांदगावकर आहेत, देशपांडे आहेत, सरदेसाई आहेत, शालिनीताई आहेत ठाकरे त्या आहेत, देशपांडे सांगितलं मी तुम्हाला.
बरोबर आहे, हो हो, हो हो, बरोबर.
आणखीन दिसतात मला दोन चार, अभ्यंकर आहे, अभिजित पानसे आहे, अविनाश जाधव आहे, राजीव पाटील आहे.
आता मी तुम्हाला नाही हेच ते अजून खालच्या फळीत आहेत, नाही ते अजूनही खालच्या तिसरी फळी.
अच्छा, ती तिसरी फळी आहे. अच्छा,
माझं म्हणणं आहे जी दुसरी फळी आपण अगदी तुम्ही म्हटल्याप्रमाणे पकडू, बाळा नांदगावकर, शालिनी ताई ठाकरे आणि नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडे, ही चार नावं आपण पकडू.
ठाकरे.
समजा एक घटना घडली, समजा बदलापूर सारखी घडली घटना, आणि ती घटना घडली सकाळी 7 वाजता, 12, 1, 2 वाजलेले असतात त्यावेळेला साधारण 10 वाजता ती घटना घडल्यानंतरचा त्याची ग्रॅव्हिटी, त्याचा इम्पॅक्ट ठाणे आणि मुंबईतल्या राजकारण्यांना कळायला लागला की काय झालंय तिथे आणि नेमकं काय चाललंय. आणि त्याच्यावरती मग भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो, काँग्रेस असो, त्यातले लोक व्यक्त व्हायला लागले की आपापली मतं व्यक्त करायला लागले. मनसेचा कुठचा नेता व्यक्त करू शकतो किंवा केलं कोणीच नाही. आणि ही एक एक्झाम्पल आहे. अशा अनेक घटना गेल्या 10 वर्षामध्ये घडलेल्या आहेत.
सर इथे थोडी तुमची चूक होती असं मला वाटतं. याचं कारण तिथे जी आंदोलन झालं त्याच्या संदर्भामध्ये मनसेवर शिंदेंनी ठपका ठेवला, याचा अर्थ मनसेचे लोक होते त्याच्यामध्ये.
नाही नाही आपण मी हे नाही नाही मी हे एक्झाम्पल म्हणून घेतलं
आणि व्यक्त होणं वगैरे सोडा, पण मनसेचं नेतृत्व त्या आंदोलनात होतं, काँग्रेसचं होतं आणि मनसेचं होतं, पण मनसेचं प्रभावी होतं.
आपण म्हणून मग ठीक आहे. नाही मी एक म्हणून म्हणतो, हे मी तुम्हाला एक घटना आता सांगितली, तर मी तुम्हाला दुसरी घटना सांगतो की पुतळा आपण मूर्ती म्हणून शिवाजी महाराजांची पडली, त्यानंतर जे लोक पटकन व्यक्त झाले, किंवा मी तर म्हणतो एका ठिकाणी कुठे
अविनाश वगैरे पण गेले होते तिकडे. सांगा.
चरस, अफीम, गांजाचा मोठा साठा पकडला गेला. मी घटना म्हणजे एक कुठल्याही प्रकारच्या घटना घडल्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, मुंबईच्या परिसरामध्ये, ठाण्यामध्ये, कुठेही, इतर राजकीय नेते ज्या पटकन ज्या पद्धतीने व्यक्त होऊ शकतात, कारण की त्यांना दिलेलं ते स्वातंत्र्य, त्यांच्या पदाला असलेली ती गरिमा की तुम्ही हे जर का इथले जिल्हा अध्यक्ष आहात तर मग या जिल्ह्यात घडलेल्या घटनांवरती तुम्ही काहीतरी तुमचा आपला पक्षाची भूमिका काय ती मांडायची असते, मांडली पाहिजे.
प्रतिक्रिया.
मनसेकडे असं काही नाहीच आहे ना.
सर, तुम्ही एक असं
मनसेकडे सगळे लोक वाट बघतात की राज ठाकरे काय बोलतायत.
करेक्ट करेक्ट सर, हा मनसेमध्ये प्रॉब्लेम आहे की जोपर्यंत राजसाहेब त्यांना सांगत नाही तुम्ही बोला, तोपर्यंत बोलण्याची हिंमतच नाही.
आणि मग राज ठाकरे जर का बोलायचं नाही, नाही, एक्झॅक्टली.
उद्या राजसाहेब म्हणतील तू यायला बोलला.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे प्रत्येक जण असा उत्सुक असतो पण घाबरलेला असतो. ते कसं आहे की नवीन शिकणाऱ्या मुलाला पाण्यात उडी मारून पोहायचं असतं, त्याची एक्साइटमेंट असते, पण पोहल्यावर बुडू काय वाटतं. तर राज ठाकरे हा असा एक तलाव आहे किंवा काय काळगार म्हणा त्याला, की त्याच्यामध्ये उडी टाकल्यावर बुडलो तर काय, त्यांना नाही आवडलं तर काय. सर, महाराष्ट्रामध्ये एक मोठं विधान करतो सर, महाराष्ट्रामध्ये ज्याचे अनुयायी आपल्या नेत्याला घाबरतात असा नंबर 1चा नेता राज ठाकरे.
बरोबर.
फाटते, उसवते, नाही हिंमतच होत नाही, साहेब काय म्हणतील याच्यावर फिरतात.
बरोबर.
याच्या उलट संजय आहे, उद्धवला काय वाटेल ते मला माहिती नाही, मी म्हणतो तेच उद्धवला वाटलं पाहिजे, हा त्याचा अभिमान आहे म्हणून सुषमा अंधारे राज ठाण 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 बोलतात, पटोले बोलतात, त्यांना माहिती आहे आपल्याला सोनिया आणि राहुलचा काय पाठिंबा नाही, त्यांचा पाठिंबा यांनाच आहे उलट उद्धव आणि संजयला, तरी पण ते बोलतात.
बरोबर.
शरद पवारांकडे पण सुप्रिया बोलते आता, सुप्रिया तर फारच मुखर झाली गेल्या 6 महिन्यामध्ये.
बरोबर.
सुप्रियांनी सगळं रेकॉर्ड मोडलं.
नाही, ती तर कार्याध्यक्ष असल्यामुळे.
हा नाही नाही काय सर, ती बोलायला लागली आणि चांगलं बोलते, चांगलं बोलते सर.
नाही, मला तेच सांगायचं आहे की त्यामुळे
तसं थोडं भाजपट पण झालंय. भाजपच्या कुठल्याही प्रवक्त्याला विचार, माझ्या ओळखीत 2-3 प्रवक्ते, अरे तुम्ही बोलत नाही बोलत नाही, परतून आदेश येत नाही म्हणे अजून. बोलायचं तर फक्त तिघांनीच, बावनकुळे, दरेकर, फार तर प्रसाद लाड, पण नाहीच, बावनकुळे, दरेकर आणि फडणवीस यांच्याशिवाय कोणी बोललं तर फोन येतात.
बरोबर.
आता तुम्ही तर साधा सर्वे केला तर तुम्हाला केवढे फोन आले आणि केवढे हे झालं दाबादाबी, तर त्या सगळे घाबरले आहेत.
बरोबर.
ते म्हणतात जाऊन दे ना, काय व्हायचं ते उद्या त्यांचं. असं भाजपच्या नेत्या प्रवक्त्यांची भूमिका आहे. आणि दरेकरचा प्रॉब्लेम असा आहे की दरेकर बोलतो, तो नसता बोलला तर बरं झालं असतं असं वाटतं.
नाही, म्हणून नाही, बरोबर. नाही, म्हणून मी म्हणतो की राज साहेब जोपर्यंत बोलत नाहीत किंवा ते आपली भूमिका काय ती स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत आपण बोलायचं काय, हा प्रश्न मोठा प्रश्नचिन्ह असतो.
खरे.
आणि राज ठाकरे सकाळी 7 वाजता जर का घटना घडेल तर ते किती वाजता बोलतील हे माहीत नसतं. दुपारी बोलेपर्यंत इतर 10 लोकांनी प्रतिक्रिया दिलेल्या असतात त्याच्यावरती आणि मग त्यांच्या प्रतिक्रियेला काय नाही वेगळेपण किंवा महत्व राहत नाही त्या ह्याच्यामध्ये.
महत्व राहत नाही. आणि अनेक वेळा त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेच्या प्रतिक्रियेवर ते बोलतात, असंही होतं.
हो, असं होतं. तर त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे एकाच पद्धतीने मुख्यमंत्री होऊ शकले असते. जर का आपल्याकडे मुख्यमंत्री पदाची डायरेक्ट इलेक्शन असतं तर राज ठाकरे अतिशय उत्कृष्ट वक्ते आहेत आणि त्यांच्या प्रभावी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या त्या व्यक्तिमत्वाला भुलून लोकांनी डायरेक्ट मतदान केलं असतं.
हो, प्रभावी व्यक्तिमत्व आणि एक करिश्मा आहे, हिप्नॉटिझम आहे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा.
करिश्मा असतं सगळं सगळं.
तर मित्रांनो, हे खरं आहे, हे पण माझ्या मनात आलं होतं की जसं अध्यक्षीय राजवटीचं म्हणजे अध्यक्षीय निवडणूक असते, तशी जर या देशात पंतप्रधान पदाची झाली तर मोदी, आणि महाराष्ट्रात जर डायरेक्ट निवडणूक जसं महापौर मध्यंतरी होते केली तर राज ठाकरे प्रचंड म्हणजे 60% बहुमतांनी मुख्यमंत्री होतील यात शंका नाही.
पण ते दुर्दैवाने
पण हे सगळं जे कडबोळ आहे यात ते कुठे बसणार? तर त्यांचं महायुतीशी पण जमत नाही. आता आता महायुतीवर पण ठोकायला सुरुवात केली त्यांनी.
नाही. बरोबर.
आता ठोकलंच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय ते महायुतीच्या विरुद्धची जी मतं आहेत ती घेऊ शकणार नाहीत.
विरुद्ध ती त्यांना मिळणार नाही.
पण उद्या महायुतीला ठोकून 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 तयार झाल्यावर उद्या जर अशी स्थिती आली की तुमच्याकडे आले 40-45 आणि यांच्याबरोबर बसायची वेळ आली, तर मग तुम्ही काय भूमिका घेतात? मग ते तुमचा उद्धव होईल.
बरोबर बरोबर
उद्धवने लढवली निवडणूक यांच्याबरोबर आणि गेला त्यांच्याबरोबर, तसं होईल का तुमचं?
बरोबर.
का मग तुम्ही महाआघाडी बरोबर जाल?
नाही
हे आता राज ठाकरे स्वतंत्रपणे मुख्यमंत्री होत नाही ते नक्की, पण तुम्हाला असं तरी वाटतं का की ते एक 40-45 लोक घेऊन असं मध्ये बसतील, तुमचं काय ऑफर आहे, तुमची काय ऑफर आहे, तुम्ही मला मुख्यमंत्री करतायत, तुम्ही मला मुख्यमंत्री, तर महाआघाडी आणि महायुतीमधलं कोण त्यांना आधी मुख्यमंत्री करायला तयार होईल? चला, वेगळाच प्रश्न.
नाही, आम्ही आता सर्वे केला आहे, त्यामुळे माझ्याकडे डेटा माझ्याकडे आहे.
ओके.
माझ्या मते हा प्रश्न उद्भवणार नाही. राज ठाकरेंना 2 किंवा 3 जागा जास्तीत जास्त मिळतील, त्या पलीकडे राज ठाकरेंचा पक्ष जाणार नाही.
किती
2 किंवा 3 जागा.
सर? मी 25च्या खाली मिळणार नाही असं समजतोय त्यांना.
नाही, 2 किंवा 3,
25 ते 25, 25 तर मिळायलाच पाहिजे सर.
2 किंवा 3 जागा.
अरे काय राव, नका मला असं नर्वस करू. 2-3 जागा फक्त महाराष्ट्रात.
त्यांना 2% मतं मिळणार असं दिसतंय आतापर्यंत. तर ती 2% मतं म्हणजे कशी?
सर 250 जागा त्यांनी उभ्या केल्या, 2च मिळालं, काय होईल हो?
हो, नाही, माझ्या मते हुशार पॉलिटिशियन कोण असू शकतो? तर मी तर म्हणेन हितेंद्र ठाकूर अतिशय हुशार पॉलिटिशियन आहे, कारण की वसई विरार एवढ्यापुरतं सीमित करून तो 3 आमदार घेऊन येतो आणि तुम्ही इथे 250 लोक जर का उभे करणार आणि 2 किंवा 3च येणार असतील तर मग हुशार पॉलिटिशियन कोण?
म्हणजे त्यांचा वंचित होणार का त्याच्यापेक्षा वाईट?
म्हणजे होणार म्हणजे ऍक्च्युली वंचितची स्थिती त्यांच्यापेक्षा जास्त चांगली आहे.
6% मत आहेत,
6% मध्ये त्यांना. त्यामुळे
MIM पेक्षा ही कमी.
नाही, MIM पण तुम्ही बघा ना, औरंगाबादमध्ये जर का ते 2 आमदार आणू शकतात, एकाच ठिकाणी लढायचे ते.
इकडे पण आणला
हा, इथे तो वेगळा म्हणजे अशा, पण सीमित ह्याच्यामध्ये लढून
ना. सर, पण मग तुम्हाला असं एक सजेशन करायचं आहे का की राज ठाकरे यांनी मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक या 4 शहराव्यतिरिक्त उमेदवारच उभे करू नये?
अगदी म्हणजे त्यांचा टोटल कॉन्सन्ट्रेट करावं.
इथे कॉन्सन्ट्रेट करावं या 4 शहरांवर आणि तिथे 10-15 आणावेत.
अगदी बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेना आपण तर जास्ती बघितली आहे, ठाण्यामध्ये आली, त्यांनी ठाणे म्हणजे त्यांचं ते एक जे नातं बाळासाहेबांचं शिवसेनेचं आणि ठाण्याचं झालं की ठाण्यासाठी जे काय असेल ते पहिलं करायचं, आपली तिकडनं म्हणजे लोकांनी आपल्याला तिकडनं जा म्हणता कामा नये, आणि ते आज काय म्हटलेलं नाही. मुंबईत आले, मुंबईमध्ये पण त्यांच्या आवाक्यामध्ये जे काय करता येण्यासारखं होतं मुंबईकरांसाठी, वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या विषयांवरती त्यांनी ते केलं आणि मुंबईमध्ये पण शिवसेना अतिशय खोलवर रुजली गेली. भारतीय जनता पार्टी गुजरातमध्ये 1995 94-95 साली जेव्हा पहिल्यांदा गुजरातमध्ये सरकार आलं, मला आठवतंय अडवाणीजी त्यावेळेला बोलले होते की we are going to treat Gujarat like our laboratory आणि लॅबोरेटरी ऑफ गुड गव्हर्नन्स.
हो, आठवतं मला.
तर त्यांनी जे तिथे जे काय गुड गव्हर्नन्स जे काय दिलंय आज तागायत तिकडनं भारतीय जनता पार्टी हटली नाहीये. राज ठाकरेंनी ते तसं करायला पाहिजे होतं. जर का नाशिकमध्ये आलेले होते, त्यांना सत्ता होती, त्यांची महापौर होता आणि त्यांनी रस्ते खूप चांगले केले होते वगैरे असं त्यावेळेला दावे पण केले होते, केलेही असतील त्यावेळेला.
एक महाराष्ट्राचा ब्लू प्रिंट केला होता.
ब्लू प्रिंट करणार होते, तो दुर्दैवानी झाला नाही. तुम्ही ब्लू रंगाचं एक पुस्तक बघितलेलं मी, पण त्याच्या आत काय होतं माहित नाही मला.
नाही, केला होता त्याने. नाही, केला होता त्याने.
त्यामुळे
बरं, ठीक आहे. हा, बरोबर.
म्हणून माझ्यामते त्यांनी कॉन्सन्ट्रेट मुंबई, ठाणे, पुणे हा जो आहे परिसर, नाशिक, संभाजीनगर इथे कॉन्सन्ट्रेट करावं आणि तिथे आपली संघटना पहिली बांधून बघावी.
नाशिक, नाशिक आणि संभाजीनगर थोडं 5च ठिकाणी करावं.
कदाचित जर का त्यांना तिथे जे काही यश येईल, त्यांनी खरंच जर का असं केलं तर मग त्या यशावरती सुद्धा ते उद्या बार्गेनिंग पॉवर त्यांची चांगली वाढवू शकतात.
खरे खरे खरे, हे खरं आहे. नाही, मला फक्त ते आता सर कुणाच्या जवळ दिसतात हो? तुम्ही जरा आतून भाजप बघता, मी इकडे पण महाआघाडीत माझे दोस्त आहेत, इकडे पण दोस्त आहेत, उद्धवकडे, संजय विजय, बरेच लोक आहेत. तर सर आत्ताच त्यांचं राजकारण हे महायुतीला पोषक आहे की महाआघाडीला पोषक आहे?
हे कोणालाही पोषक नाहीये. आत्ताचं त्यांचं राजकारण हे इतकं भरकटलेलं आहे की ते त्यांना स्वतःला सुद्धा पोषक आहे की नाही मला डाऊट आहे. कारण की ते नेमके काय करतायत हे त्यांना सुद्धा कल्पना असेल की नाही हा मला एक माया म्हणजे मी बरेचदा त्यांच्याबद्दल वाचन करतो, त्यांना समजण्याचा प्रयत्न करतो, पण हा एक प्रश्नचिन्ह मायापडणं कधी हटतच नाही. कारण की एक तर ते महायुतीमध्ये लोकसभेच्या आधी का आले हा एक मला प्रश्नचिन्ह होता, काही गरजच नव्हती याची. दिल्लीला का गेले हा दुसरा प्रश्नचिन्ह. अनलेस त्यांना अमित शहानी ईडीचं नाव किंवा धाक दाखवून त्यांना बोलवलं असेल तर मला माहित नाही, पण ते का गेले हा दुसरा प्रश्न.
अमित शहाला भेटले
परत आले त्याला 2 जागा मिळतील, 3 जागा मिळतील.
नाही, त्याच्या संदर्भात थोडी आतली माहिती अशी नाही, आतली माहिती थोडी इथेच सांगून टाकतो मी की काय होत होतं, एकनाथ शिंदे त्यांना दरवेळेला फोन केला किंवा भेटले की म्हणायचं एकदा बसायचं, एकदा बोलायचं, एकदा करायचं. फडणवीस भेटले की म्हणायचे एकदा बोलायचं, एकदा बसायचं, एकदा करायचं, आणि करत काहीच नव्हते. एक वर्ष झालं, हे आशेवर होते की आज ना उद्या आपल्याला बोलवतील, काहीतरी कुठेतरी काहीतरी करतील. आणि त्यांना वाईट अनुभव असा आला की ज्या वेळेला अमित शहानी सांगितलं की 2 जागा तुम्ही मुंबईत लोकसभेच्या लढवा, त्यावेळेला त्यांना वाटलं काय नाही, जायचं, इंजिन उभं करायचं ना आपण निवडून यायचंय तिथे, कारण मोदीची लाट असणार आहे, साधारण त्यावेळेला कल्पना होती. तर एकनाथ शिंदे त्यांना नडले, ते म्हणाले देतो 2 जागा, दोन्ही देतो, पण आमच्या चिन्हावर लढा.
पण आमच्या चिन्हावर.
ते म्हणाले मी माझं इंजिन नाही सोडणार, मी शिवसेना माझ्या प्रतिज्ञा घेतली मनसे सैनिकांसमोर, म्हणून ते मोडलं. तेव्हापासून शिंद्यांवर ते प्रचंड नाराज आहेत की मला 2 जागा लोकसभेच्या मिळत होत्या, यांनी चिन्हाचा आग्रह धरला. आणि शिंदे नाराज आहेत की तुम्हाला 2 लोकसभा देत होतो, केवळ तुम्ही चिन्हाच्या आग्रह करता 2 जागा सोडून स्वतःचं नुकसान करून घेतलं.
मी जे म्हणतो की हा सगळ्याचं मूळ शेवटी हे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत, त्यामुळे हा सगळा विषय असा रेंगाळत बसतो. कारण की अनेकदा आपण एकनाथ शिंदेच्या याच्या पक्षाचं बोलूया, तो नवा पक्ष आहे, तर तुम्हाला संजय शिरसाट अनेकदा किल्ला लढवताना दिसतात एकनाथ शिंदेच्या याचा. इथे ठाण्यामध्ये अनेकदा नरेश म्हस्के दिसतात. राज ठाकरेंच्या ह्याच्यामध्ये जर का बोलणी पुढे न्यायची, ती कोणी न्यायची? त्यांचा कोणावरतीच विश्वास नाही, त्यांनी कोणालाही अधिकार दिलेले नाहीत. मग आयदर बोलतील तर राज ठाकरे, आणि ते नाही बोलणार तर मग सगळं बंद. आणि असं राजकारण होऊच शकत नाही. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये part time political party, part time politician, अशा याच्यामध्ये जी त्यांची अवस्था,
सर एक प्रश्न विचारतो, तुम्ही आता बोललाय तो शब्द माझ्या फार हृदयात घुसलाय, part time politician. Sir, part time politician असलेला माणूस दुसऱ्या पार्ट टाइम वेळात काय करतो?
त्यांनाच विचारा, मला नाही माहिती.
<laughs> ठीक आहे मित्रांनो, राज ठाकरे हे मला खरंच पुतण्यासारखं नातं आहे माझं त्यांच्याशी, फार भावनिकरित्या मी त्यांच्यात गुंतलेलो आहे. त्यामुळे हे जे काय सगळं बोलतंय ते मला फार क्लेशकारक वाटतंय, कारण I just love him. त्यामुळे पण तुम्ही जे म्हणता त्याचा मी इन्कारही करू शकत नाही, हे माझं दुर्दैव आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.